मंडळी, हिंदू पंचांगानुसार फाल्गुन शुक्ल पक्षातील Pournima तिथीला होलिका दहन करण्यात येते. यंदा होलिका दहन तेरा मार्चला असणार आहे. देशभरात होलिका दहनासंदर्भात वेगवेगळे नियम आहेत. होलिका दहन हे वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा करण्यात येतो. होलिका दहनाच्या वेळी अग्नीत अनेक गोष्टी अर्पण करण्याची परंपरा आहे. होलिका दहनाच्या वेळी महाराष्ट्रात पुरणपोळीच्या नैवेद्यासह नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. खरं तर हिंदू धर्मात नारळ म्हणजे श्रीफळाशिवाय कुठलंही शुभ कार्य किंवा पूजाही अर्पण मानली जात नाही. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की होलिका दहनाच्या वेळी नारळ का अर्पण करतात? मंडळी, नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणाचे प्रतीक मानले जात असल्याने त्याला पूजेत अतिशय महत्त्व आहे. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. दक्षिण भारतात नारळाला हरा सोना म्हटलं जातं. होलिका दहनाचे अग्नी अत्यंत पवित्र अध्यात्मामध्ये अतिशय पवित्र मानली गेली आहे. होलिका दहनाच्या अग्नीत जी काही वस्तू अर्पण केली जाते त्याच्या प्रभावाने अनेक शुभ फल प्राप्तीसाठी होतो अशी धर्मशास्त्रात मान्यता आहे. अशावेळी होलिका दहनाच्या आगीत नारळ अर्पण केल्यास घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळते, कर्जाचा बोजा दूर होतो. त्याशिवाय नारळाबाबत अशी एक समजूत आहे की नारळाला अग्नीत जाळल्याने ते व्यक्तीचे आणि त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे आशीर्वाद प्राप्त होतो. होलिका दहनाच्या दिवशी कापूर टाकून नारळ जाळल्यास तुमचं अनेक दिवसांपासून रखडलेलं काम देखील मार्गी लागतं. मंडळी, होलिका दहनाच्या दिवशी घरातून एक नारळ हातात धरून धरण्याची पद्धत शेंडी बाहेरच्या बाजूने असावी. हे नारळ घरात फिरवून होळीच्या अग्नीत अर्पण करावे. होळी दहनाच्या मुहूर्तावर तो अर्पण करावा. जर होलिका दहन होण्यास वेळ असेल तर तो नारळ घराच्या बाहेर ठेवावा. एक गोष्ट लक्षात ठेवा की हा नारळ फिरवताना खाली मंत्रांचा जप करावा. ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्वित मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यती न संशय. मंडळी, हा मंत्र तुम्ही तुमच्या सोयीनुसार अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा करू शकता. या उपायाने घरातील रोगराई नकारात्मक नष्ट होते आणि नकारात्मकता नष्ट होते. मंडळी, तुम्हा सर्वांना माहीत आहे की खाऊच्या पानांना आपल्या हिंदू संस्कृतीत आद्य स्थान आहे. प्रत्येक पूजेला खाऊची पाने लागतात. Holi दिवशी हीच खाऊची पाने तुमच्यासाठी वरदान ठरतील. होळीच्या आगीत खाऊच्या पानांना तुपात भिजवून अर्पण करा. याने आर्थिक संकट दूर होते आणि पैशांची कमतरता भासणार नाही. हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. नारळ फोडल्याशिवाय कोणतेही कार्य आपण करत नाही, पण असं म्हणतात की एखादे काम पूर्णत्वास जावे म्हणून पूर्वी पशु प्राण्यांचा बळी देण्याची प्रथा होती. त्याचप्रमाणे बळी म्हणून नारळ फोडला जातो. Holi समोर हा नारळ फोडून त्यामध्ये गूळ आणि अळशीचे बी भरावेत आणि तो आगीत टाकावा. उत्तम आरोग्यासाठी होळीच्या आगीत कापूर आणि कडुलिंबाची पाने टाकणेही शुभ असते. यासाठी दहा कडुलिंबाची पाने, लवंग आणि कापुराचा तुकडा एकत्र करून आगीत टाकावा. आगीत फेकण्यापूर्वी ते तुमच्यावरून सात वेळा उतरून घ्या.
होळीच्या दिवशी होलिका दहनाच्या अग्नीत गहू आणि ज्वारी अर्पण करावेत. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. अग्नीला धान्य अर्पण केल्याने जीवनात कधीही धान्याची कमतरता भासत नाही. तसेच होळीच्या आगीत गहू देखील भाजून खाल्ले जातात. मंडळी, श्रीफळ होळीमध्ये अर्पण करताना जलाने पूर्ण भरलेला कलश घेऊन त्यावर पाने फुले फुलवीत नारळ ठेवून पूजेला आसनस्थ व्हायचे असते. नारळात जसे पाणी असते तसेच आपल्या मनातही ओलावा असावा ही त्यामागची विशुद्ध भावना आहे. नारळ हा सद्भावना, सत्प्रवृत्तीचे प्रतीक म्हणून नारळाची पूजा केली जाते. याचा कोणताही भाग वाया जात नसल्यामुळे दक्षिण हिंदुस्थानात तर लोक याला हिरवं सोनं देखील म्हणतात. इतरत्र नारळाला कामधेनू म्हणतात, तर कोकणवासीय नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात. नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणाचे प्रतीक मानले जात असल्यामुळे कोणालाही देताना तो शेंडीची बाजू पुढे करून लाल कुंकू लावून देण्याची प्रथा आहे. मंडळी, समजा तुमच्या परिसरात Holi उशिरा असेल तरी नारळ याच काळात फिरवून घराबाहेर नेऊन ठेवावा व नंतर होळीत टाकावा. नारळ फिरवत असताना मनातल्या मनात मंत्र म्हणावेत. वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी मोत्याचा शंख आणावा. यानंतर पूजागृहात ठेवून त्याची नित्यपूजा करावी. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. दुसरीकडे हा मोती शंख देवी लक्ष्मीसमोर ठेवल्यास जीवनातील आर्थिक संबंधित समस्याही दूर होऊ लागतात. याशिवाय व्यवसायात गडबड होत असेल तर होळीच्या दिवशी मोत्याचा शंख घेऊन त्याची पूजा करून व्यवसायाच्या ठिकाणी ठेवावा. असा विश्वास आहे की लवकरच त्याची सकारात्मक ऊर्जा व्यवसायात देखील नफा मिळवून देईल. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घराबाहेर पिवळ्या आणि लाल रंगाने रांगोळी काढा. वास्तूमधील रंगाशी संबंधित उपायांचा अवलंब करून अनेक प्रकारचे वास्तुदोष देखील दूर केले जाऊ शकतात. अशा रंगांच्या रांगोळ्या काढल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करते. मंडळी, काही वर्षांपूर्वीपर्यंत Holi जवळ आली की घरोघरी शेणाच्या चाकोल्या होत असलेल्या दिसायच्या. त्यावेळी दोन होळ्या पेटायच्या, एक छोटी आणि एक मोठी. होळीच्या साधारण पंधरा दिवस आधी चाकोल्यांसाठी घरातील लहान मुले शेण गोळा करायची. या चाकोल्याला मध्यभागी मोठे छिद्र केले जायचे. होळीपर्यंत या चाकोल्या खणखणीत वाळलेल्या असायच्या. मग नारळाच्या दोरीत या चाकोल्या ओवून त्याची माळ तयार करायची. एका माळेत साधारण वीस ते पंचवीस चाकोल्या असायच्या. आई बहिणीसोबत लहान मुले होळीच्या पूजेला जायची. त्यावेळी मग या चाकोल्यांच्या माळा होळीत टाकल्या जायच्या. दुसऱ्या दिवशी या जळलेल्या मग धग कायम असलेल्या चाकोल्यांवर पाणी गरम करायचे आणि त्याच पाण्याने आंघोळ देखील केली जायची. मंडळी, होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करण्यात येते. होलिकेस चारही बाजूने तीन किंवा सात फेर धरून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी व अन्नपूजा साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित करण्यात येते. पूजेनंतर एक कलश पाणी, अक्षता, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, Naral, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. नवीन धान्याचा अंश जसे गहू, चणे इत्यादींच्या लोंबी यांचीही आहुती देण्यात येते. मंडळी, होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिका दहन नेहमी भद्रेनंतरच करावे. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वी सुद्धा होलिका दहन करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहतो. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो.